एका प्रतिभाशाली आणि कर्तृत्वसंपन्न कुटुंबात जन्माला येऊन ज्या माणसानं अतिशय नम्र आणि विनयशील राहून लोकांच्या मनात आभाळा एवढी उंची गाठली, त्या माणसाचं नाव म्हणजे राजाभाऊ. चारित्र्य संपन्न राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा पाय जमिनीवरती ठेवून लोकसेवा करणारा सामान्य कार्यकर्ता म्हणजे आपले राजाभाऊ. जर सामान्य नागरिकांची एक पिढी शिकली तरच त्यांची पुढची पिढी सुखी, समृद्ध, स्वयंपूर्ण होऊ शकते. हा दूरदृष्टीचा विचार डोळ्यांसमोर ठेवूनच राजाभाऊंच्या कुटुंबानं गावखेड्यातल्या हजारो मुलाबाळांसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सिन्नर शहरातील अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेली स्वमालकीची अडीच एकर जमीन मविप्र शिक्षण संस्थेच्या जनता विद्यालयास देऊ केली. ग्राम विकासाचा सर्वोत्तम मापदंड राजाभाऊंनी आपल्या कार्यातून वेळोवेळी दाखवून दिलाय आणि याची प्रचिती, विश्वासार्हता, सेवाभावी वृत्ती, परोपकार ह्या सर्व राजाभाऊंच्या प्रती असलेल्या गुणांमुळे आपल्या सर्वांना येऊन जाते. हा माणूस मातीतल्या माणसांचं मत समजून घेण्यासाठी त्यांच्यासारखा होऊन जातो, क्षणार्धात त्यांच्यात मिसळून जातो. पुण्यातल्या सैनिकी शाळेत इंग्रजी माध्यमातून प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर महाविद्यालयात वाणिज्य शाखेत पदवीचे शिक्षण पूर्ण करणारा हा साधा वेशातला माणूस अस्खलित इंग्रजी भाषेत बोलू शकतो, यावर सामान्य माणसाचा विश्वास बसणं अशक्य आहेच. ह्याच उच्च शिक्षणाचा वापर करून हा आपला माणूस विजयाचा गुलाल घेऊन ज्यावेळी लोकसभेत दाखल होईल तेव्हा आपले नाशिककरांचे असंख्य प्रश्न देशाच्या जनतेसमोर इंग्रजी, हिंदी आणि मराठी भाषेत मांडू शकेल. ह्या साध्या पोशाखातल्या भल्या माणसानं कोरोनामध्ये जनतेची केलेली निस्वार्थ भावनेनं सेवा असू द्या किंवा हजारो निशुल्क आरोग्य शिबिरे असू द्या, त्यासोबतच खेड्यापाड्यांवर, वाड्या वस्त्यांवर सुरू केलेल्या फिरत्या दवाखान्यातून केलेली वैद्यकीय जनसेवा असू द्या किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतून गोरगरिबांचे सोडविलेले आरोग्याचे प्रश्न असू द्या व तोंडावाटे सांगता न येणारी अगणित असंख्य कामे अविरत सातत्यानं केली, तेही कोणतेही पद नसताना.
कायम जमिनीवरती पाय असणारा राजा माणूस अशी लोकांमध्ये ओळख असणाऱ्या ह्या भल्या माणसानं शिवसेनेचे वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण हे सूत्र प्रमाण मानून कायम लोकसेवा केली. आजपर्यंत वृक्षारोपण, जलसंवर्धन हे व असे अनेक उपक्रम जनकल्याणासाठी भाऊंनी वेळोवेळी केलेले आपण सर्वांनी पाहिले. यंदा हेच आपले राजा भाऊ आपल्या सर्वांच्या भल्यासाठी लोकसभेच्या रिंगणात इथल्या प्रत्येकासाठी, तुमच्या माझ्यासाठी पक्षानं टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवणार आहेत. परंतु ते आपल्या सगळ्यांच्या साथीनं आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं. चला तर मग ह्या परिवर्तनाच्या लढाईत एक दिलानं राजा भाऊंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहूयात आणि महाविजयाचे शिल्पकार होऊया.